गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या सुरक्षारक्षक मंडळातील जवानांच्या वर्दी बदली संदर्भातील मागणीसाठी कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी 22 जुलै रोजी मंत्रालयात बैठक आयोजित केली होती. या बैठकीस महाराष्ट्रातून विविध संघटना सहभागी झाल्या होत्या. तसेच संघटनांनी एकमताने वर्दी बदलाच्या विषयाला होकार दिला. त्यानंतर कामगार मंत्री साहेबांनी सदर विषयाला मान्यता दिली. त्यानंतर अनेक दिवस उलटले असताना देखील सुरक्षारक्षक जवानांना वर्दी न मिळाल्यामुळे सुरक्षारक्षकांमध्ये नाराजीचे वातावरण दिसून येत आहे. या संदर्भात कामगार नेते मारुती झाडे आणि अमित देशे यांनी गृह विभागाला निवेदन दिलेले आहे. ही कामगार मंत्री वर्दी बदलीसाठी गृह विभागाला प्रस्ताव पाठवलाय. त्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र तात्काळ कामगार विभागाला द्यावे. तसेच महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांच्या वर्दीच्या प्रश्नाला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. या संदर्भात दूरध्वनीवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिलाष डावरे यांनी.
नमस्कार, मी मायबळीराजा, सुरक्षा रक्षक वाहन चालक आणि जनरल युनियनचा कोषाध्यक्ष मारुती झाडे बोलतोय. आपण जो प्रश्न विचारला सुरक्षा रक्षकांच्या वर्दी संदर्भात, मुळात हा प्रश्न गेल्या 7-8 वर्षापासून प्रलंबित आहे. याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने, उपोषणे करण्यात आली, परंतु आजपर्यंत कोणताही निर्णय मार्गी लागलेला नाही. पण आपले कामगार मंत्री माननीय खाडेसाहेब यांनी जी 27 तारखेला मिटिंग आयोजित केली होती वर्दी बदली संदर्भात, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सर्वच युनियननी होकार दर्शवला होता आणि एकमताने कोबरा शेडचा कपडा मंजूर करून देण्यात आला होता. परंतु आजही सदर बाब प्रलंबित आहे आणि गृह विभागाकडून त्या बाबीला मंजुरी मिळाली नसल्या कारणामुळे हा जो मुद्दा आहे तो थोडासा शासन स्तरावर प्रलंबित राहिलेला आहे. त्याच्यामुळे कदाचित सुरक्षा रक्षकांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या संदर्भात सुरक्षा रक्षकांनी निसंकोच राहावं असं मी सुरक्षा रक्षकांना आवाहन करतो. वास्तविक पाहता सुरक्षा रक्षकांनी हा जो वर्दीबद्दल निर्णय आहे तो एक पॉझिटिव्ह संकेत म्हणून घ्यावा. तसेच या वर्दी बदलामुळे मंडळामध्ये नवनवीन आस्थापना रुजू होतील, कारण का जुन्या वर्दीचा जो काही रंग होता तो त्या रंगामुळे सुरक्षा रक्षकांवरती एवढी काही छाप पडत नव्हती, बघण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळा होत होता. त्या कारणास्तव बऱ्यापैकी ज्या मंडळामध्ये नोंदीत आस्थापना आहेत त्या कॅन्सल होत होत्या, म्हणजे त्या दुसऱ्या एजन्सीचे सुरक्षा रक्षक मागवत होत्या. परंतु हा जो कपडा आहे कोबरा शेड, तो बऱ्यापैकी समाजकंटकांवर छाप पाडू शकतो. त्याच्यामुळे नवीन नवीन आस्थापना मंडळामध्ये रुजू होऊ शकतील आणि जे काही मिलिटरीमधून, पोलीस भरतीमधून थोड्याशा मार्कसाठी म्हणजे आपल्या ह्याच्या फेरीमधून बाहेर पडलेले जे तरुण असतील, युवा तरुण, त्यांच्यासाठी कदाचित मंडळामार्फत एक नवीन रोजगाराची संधी उपलब्ध होण्याचे खूप चान्सेस आहेत. त्याच्यामुळे हा जो वर्दी बदलाचा जो निर्णय आहे तो सर्वांनी पॉझिटिव्ह मानून त्याच्याकडे योग्य प्रकारे सर्व संघटनांनी पत्रव्यवहार करून, गृह विभागाला सुद्धा पत्रव्यवहार करून आपले मते नोंदवावी. तसेच आमच्या संघटनेमार्फत सुद्धा आम्ही पत्रव्यवहार करत आहे आणि केलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांनी निसंकोच राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
नमस्कार, मी अमित देशे, स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचा अध्यक्ष, महाराष्ट्र. आज वर्दीविषयी 23 जुलै 2024 रोजी जे कामगार मंत्री यांनी मंत्रालयामध्ये जी बैठक घेतली त्यामध्ये महाराष्ट्रातील तमाम सुरक्षा रक्षकांची वर्दी बदलण्यासाठी एक चांगला पाऊल उचलला व चांगला निर्णय घेतला. त्या संदर्भात आम्ही कामगार विभागाशी ज्यावेळेस चर्चा केली 23 तारखेच्या बैठकीसंदर्भात की आपणाकडून काय याविषयी पुढील कारवाई काय करण्यात आली व कशी करण्यात आली, तर त्या आम्हाला कामगार विभागाकडून अशी माहिती मिळाली की भाई आज जो काही वर्दीचा प्रस्ताव आहे हा आम्ही कामगार गृह विभागाकडे पाठवण्यात आला आहे व गृह विभागाची जर तिकडनं परवानगी म्हणजे NOC ज्यावेळेस येणार त्यावेळेस आम्ही समोरची पुढील कारवाई करू. पण आता असं झालं आहे की सुरक्षा रक्षकांमध्ये भ्रम निर्माण झाला आहे की वर्दी कधी चेंज होते, केव्हा होते व केव्हा मिळते. म्हणून आमची गृह विभागाला व कामगार विभागाला या दोन्ही विभागाला विनंती आहे की जो काही वर्दीचा विषय आहे तो विषय तात्काळमध्ये मार्गी लावावा व तमाम महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षकांना हा वर्दी नवीन वर्दी लवकरात लवकर द्यावी अशा आम्ही आमच्या संघटनेमार्फत व पदाधिकारी माननीय आमदार रवी राणा यांची पण आम्ही सोमवारी भेट घेणार आहे व त्यांना पण डेप्युटी CM कडे म्हणजे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संदर्भात बोलण्यासाठी सांगणार आहे व चर्चा करण्यात आहे व निवेदन पण सादर करण्यात येणार आहे. अशी आमची रूपरेषा आहे.